विषयाची हवा एकच, चैनसुख संचेती.
फक्त संचेती.
संचेती हवा.
आज परिवर्तन
का बरं त्यांची हवा?
कारण की.
का त्या बोला बोला.
हे करू राहिले सगळं आमच्यासाठी.
आज परिवर्तन ही काळाची गरज आहे. चांदूर चांदूर विषयामध्ये चांदूर विषयामध्ये आज अ, जवळपास पाच वर्षामध्ये राजेश इंगळे या आमदार साहेबांनी काहीच केलेलं नाही आहे.
परिवर्तन झालं केलं आमचं.
चांदूर विषयामध्ये अ, चांदूर विषयामध्ये शैक्षणिकदृष्ट्या आणि तसेच आरोग्याच्या दृष्टी दृष्टिकोनातून एक पी एच सी सुद्धा त्यांनी उभारलेली नाही आहे. चांदूर विषयामध्ये गुरांच्या ढोरांच्या दवाखान्यांची सुविधा नाही आहे. आरोग्याच्या सुविधा उपलब्ध केलेल्या नाही आहे. ह्या सर्व गोष्टी इथं घडलेल्या आहे. गोरगरिबांच्या अ, ज- प्रत्येक वार्डामध्ये त्यांनी काही विकास केलेला नाही आणि विकासाच्या अ, केराची टोपली त्यांनी दिलेली आहे. फक्त त्यांनी अ, हेच त्यांनी फक्त गाजर दाखवलेला आणि जिथं तिथं फक्त उद्घाटनाचे कामं केलेले आहे. आम्हाला आज अ, चांदूर विषयामध्ये आणि सर्कलमध्ये परिवर्तन, सामान्य नागरिकांना परिवर्तन पाहिजे आणि परिवर्तन ही काळाची गर गरज आहे. यासाठी आणि यासाठी आम्ही सर्व माननीय आमदार केनुभाई संचेती यांना विजयी करणार आहे सर्व गावकरी मंडळी.